क प्रभागांतर्गत चिखली मोरे वस्ती अष्टविनायक चौक गणेश सोसायटीत पाण्याचा तुटवडा चालू झालेला आहे. इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशीपासून एका दिवसाआड एक दिवस पाणी येत आहे. इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशीपासून पाणीच येणं चक्क बंद झालं. आम्ही नगरसेवकाकडे पहिल्या दिवशी शांत बसलो, नंतर ना नगरसेवकाकडे गेलो. सगळ्या सोसायटीत पाणी येत आहे पण आमच्या सोसायटीत पाणी येत नाही. नगरसेवक आले, आबा मोरे येऊन बघून गेले, पण त्यांनी सांगितले करायला, पण आलंच नाही पाणी. वाल चालू होत नाही, वाल बसवले म्हणून सांगितले, वाल बंद होत आहे, खाली पाणी येत नाही. सगळ्या घरांना पाणी नाही. आता महिना होत आला. हा प्रॉब्लेम इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशीपासूनच चालू झालेला आहे. पाण्या पाण्याचे अधिकारी गीता मॅडम त्यांनी पण येऊन गेले, पण काहीही झालं नाही. त्याला पाणीच येत नाही. आता महिना झाला, कोणाच्याही घराला पाणी नाहीये. सगळेजण पाणी पाणी चालू आहे, प्यायला सुद्धा नाहीये. अर्धा तास आलं, पंधरा मिनिट आलं, ते पाणी एक हंडा पण भरत नाही पाणी प्यायचा. पाणी पहिलं सुरक्षित सुरळीत येत होतं, पण नंतर ना आम्ही अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर तिथं सांगितलं की वाल बसवलंय, ते वाल बंद होत आहे, खाली पाणी येत नाही. सगळीकडे पाणी येत आहे, पण ते वाल का बसवलंय, कोणी बसवलंय काहीच माहित नाही आम्हाला. ते वाल का बरं बसवलंय, पहिलं नव्हतं आणि ते आत्ताच का बरं बसवलं, पहिलं पण बसायला पाहिजे.
वॉल का बसवल्याचं कारण
कारण पाहिजे आम्हाला, ते का बरं बसवलंय. मग बसवल्यानंतर त्यांनी येऊन चालू करायला पाहिजे, पाण्यानी पाणीवाल्यांनी चालू करायला पाहिजे. त्यांनी किती सांगितलं तरी पण ते पाणीवालाचा फोन नंबर वगैरे भेटलं, फोन लावलं, त्यांनी उचलत नाहीत, येऊन चालू करत नाहीत. त्या दिवशी पण मॅडमला बोलवले, अर्धा तास सोडले पाणी फक्त, खाली जाऊन घरात पाणी चालू करेपर्यंत पाणी गेलं, परत शांत बसलो आम्ही.
तो वॉल जर बंद झाल्यानंतर तुम्हाला
पाणी पहिलं ते वाल नव्हतं, पाणी येत होतं. आम्हाला ते वाल बंद करा चालू करा घेणं देणं नाही, पण आमच्या घरांना पाणी पाहिजे. आता हे
हा, अर्धा तासात या ना, आहे ना आम्ही इथं, या तुम्ही. येऊ का सगळेजण आहे भाऊ, अर्धा तासात तुम्ही या इथं, तुम्ही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. एकमेव नगरसेवक तुम्ही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, अख्खी सोसायटी नाव काढल तुमचं. अजून काय बोलू हो तुम्हाला, हे वैतागून बोलतोय आम्ही. आज महाशिवरात्रीचा दिवस आहे, लोकांच्या घरी लेकरं आंघोळ्या केले नाहीत, प्यायला पाणी नाही, शिवपूजा करायची पाणी नाही. तुम्ही विचार करा थोडा आमचा बी. फक्त या इथं आम्हाला हमी द्या, एक शब्द द्या फक्त की उद्याच्या उद्या मी हा तुमचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी सॉल्व्ह करतो. संपला विषय. हा हा नाही या आता तुम्ही एकच म्हणले अर्ध्या तासात मी येतो बस. हा हा अर्ध्या तासात या बस, ठीक आहे. हा ठीक आहे, आहेत हा लोक इथंच आहेत, या.
आता मला तुमचा विषय कळालेला आहे बाबा, इलेक्शनच्या आधी तुम्हाला व्यवस्थित पाणी येतं, इलेक्शन नंतर पाणी येत नाही, ही तर गोष्ट बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे एकदम.
काय येत नाही काय नाही, मला त्यातले आयडिया नाही. मला आज फोन आला, मी आलो तुमच्याकडे. आता गिरंजे, मला एवढं सांगा, अडचण काय आहे एवढं सांगा, अडचण काय आहे?
अडचण मेन लाईन आहे ना, मेन लाईनवर जुनी लाईन आहे ना, आपण ज्यांच्या ह्या नवीन लाईनला कनेक्ट करतोय, तिला कनेक्ट करायला साधारण एक ती लागेल फक्त मटेरियल लागेल.
हां, पाणी काय येत नाही, एक महिनाभर झाला मला पाणी काय येत नाही, हे पण गोष्ट सांगा.
ह्यांचा मलाही पहिल्यांदाच कॉन्टॅक्ट आले, कारण माझ्याकडे सप्लायचं नियोजन आहे आणि इकडच्या साईटवरचं.
हां बरं, आता
हां, परवा आलो मी तुमच्या, मग परवा तुम्हाला तोच वॉल पुन्हा ॲडजस्ट करून देतो.
बरं ऐका ना दोन मिनटं मला तुम्ही नका सांगू. मला वरिष्ठांनी विषय कळाला मला की इथं कोणतरी वाल सोडून देत नाही, बरोबर?
हं, हं, हं. हं.
का सोडून देत नाही? त्यांना पाणी येत नाही म्हणून ते सोडून द्याय, मग ते त्यांच्या बरोबर आहे ना?
हं, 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 हं.
माझं म्हणणं काय, पर्याय व्यवस्था तुम्ही आहे ना त्यांना एक मिनटं दादा थांबा एक मिनटं.
करतो. हं, हं. हं, हं. हं, हं.
मी सगळं सोडून आहे ना, मी किती जोरात आलो, मी चरवलेलं होतो, लक्षात घ्या.
हं, हं.
मला माझ्या जीवाची पर्वा न करता मी इथपर्यंत आलो आहे, ह्या नागरिकांसाठी आलो आहे.
हं, हं.
आज महाशिवरात्र आहे, पाणी नाही, मला जे नाही ते ऐकायला लागले.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
माझं म्हणणं एवढंच आहे, मला मी उद्याच्या उद्या उद्याच्या उद्या जर यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, ज्यांनी सोडला नाही, ज्यांचा जे वाल सोडून देतात त्यांचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे आणि ह्यांचाही वार प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे.
हं. शंभर टक्के. हं, हं. हं, हं. हं. नक्की.
मला बाकीचं काय माहीत नाही. जर उद्या ह्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, परवा दिवशी पाणी येणार ना तुम्हाला?
हं, हं.
हो हो.
परवा दिवशी किती वाजता पाणी येणार आहे?
सकाळी आठला येतं, सकाळी आठला येतं पाणी.
हा, आठ वाजता ना?
नाही, टायमिंगच फिक्स नाही आहे दादा.
आठला नाही, लवकर येतं.
सकाळच्या टायमिंग
परवा किती वाजता पाणी येणार मला सांगा, परवा किती वाजता पाणी येणार?
सरासरी सकाळी आठ,
इकडलं टायमिंग मला नाही सांगता यायचं. टप्पा आपण केलाय ना तर परसूला
हां
साडेसहा सात वाजता पाणी
विचारतो मी, परसूला
ऐका ना ताई, दोनच
येतं.
तुम्हाला कन्फर्म करतो, परसूला विचारतो, कन्फर्म करतो.
मिनटं फक्त. हा, मला कन्फर्म करा परवा दिवशी.
येस येस.
ऐका ना, आता माझा नंबर घ्या, कुणाकडे एक नंबर घ्या माझा, तुमच्याकडे घ्या दादा, माझा नंबर घ्या.
आपण दोन टप्प्यात पाणी सोडतोय.
कुणाकडे?
घ्या.
नव्याण्णव बावीस नव्या तीनशे नव्याण्णव सहाशे नव्याण्णव. घेतला का?
ओके.
ऐका, परवा आपलं सोमवारी मला सक हां नव्याण्णव बावीस तीनशे नव्याण्णव सहाशे नव्याण्णव, double nine double two three double nine six double nine. घेतला का? ठीक आहे. परवा उद्याच्या उद्या आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. त्याचा फोटो काढून जे काय काम केले ते फोटो काढून मला पाठवायचे व्हॉट्सअपला.
ठीक आहे.
आणि ऐका ना ताई, तुम्हाला सांगतो, परवा जर पाणी नाही आलं तर तुमच्याकडे माझा फोन नंबर आहे. परवाचा दिवस आहे ना, पाणी येऊ न येऊ तुम्ही ह्या म्हणजे साधारणतः बारा साडेबारापर्यंत वाट बघा, तोपर्यंत मला कन्फर्म करतील बरं का दादा, तुम्ही पण लक्ष द्या जरा,
हं, हं. करतो मी टायमिंगचं कन्फर्म करतो.
हो हो हो.
मला कन्फर्म करतील. जास्त तर एक वाजेपर्यंत वाट बघा, एक वाजता मला तुम्ही फोन करायचं.
ठीक आहे.
एक वाजता जर तुमचं पाणी नाही आलं तर मी आत्ता सांगतो, मी इथं झोपून राहणार, मी इथं डायरेक्ट झोपणार आहे.
हं, हं.
मला बाकीचं काय माहीत नाही, ते वरिष्ठांना काय सांगा ते सांगा. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.